श्री स्वामी समर्थ. 25 जानेवारी रविवारी त्या दिवशी येत आहे रथसप्तमी. आता नेमकं रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा कशी मांडायची आहे, काय करायचं आहे, त्या दिवशी काय केलं पाहिजे, काय करायचं नाही आहे, रथसप्तमीला दूध उतू जाऊ द्यायचं असतं ते कसं जाऊ द्यायचं, त्यामागे काय महत्त्व आहे, ते केल्यामुळे काय लाभ होतो, मुळातच रथसप्तमी हा संपूर्ण दिवस कसा साजरा करायचा, व्रत कसे करायचे, कोणी करायचे, ही सर्व माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून मांडला व हा दिवस साजरा केला जातो. ठीक आहे, सूर्यदेवतांना समर्पित असा हा दिवस असतो, म्हणून या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खरं तर सूर्याचे किती महत्त्वाचे स्थान आहे हे आपल्याला काही नाही वाटत की सूर्य उगवला, उजाडलं, सूर्य उगवला तर उजाड झालं आणि सूर्य गेल्यानंतर अंधार होतो, रात्र होते. पण हेच विचार करा की जर सूर्यदेवता आपल्या आयुष्यामध्ये नसते तर आपल्याला संपूर्ण आयुष्य अंधारात घालवावं लागलं असतं. तर त्यामुळे सूर्यदेवाचं खरंच आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. हा दिवस सूर्यदेवांना समर्पित असल्याने आपल्याला या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्यामुळे इच्छिता फलप्राप्ती जी आहे ती आपल्याला भेटत असते. मनामध्ये कुठलीही इच्छा असेल ती पूर्ण करण्याची सांगितल्याप्रमाणे रथसप्तमीला तुम्ही हा उपाय साध्या साध्या पद्धतीने तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात आरोग्य सुधारेल, शारीरिक मानसिक कष्टापासून आपल्याला मुक्ती मिळते, सौभाग्यप्राप्ती होते आणि पुत्र नसेल तर पुत्रप्राप्ती देखील होते आणि धनधान्य प्राप्तीसाठी या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची पूजा करावीच लागते. रथसप्तमी हे आपल्या आपल्या सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पद्मपुराणामध्ये असं म्हटलं जातं की रथसप्तमीच्या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरणं पृथ्वीवर पडली होती. त्यामुळे या दिवशी सूर्याला अर्घ दिल्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठे काहीही पाप आपल्याकडून झाले असतील, महापाप झाले असतील तर त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. गंभीर आजारापासून, रोगापासून आपल्याला मुक्ती मिळते. सर्वात आधी लक्षात ठेवा की रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्याला नमस्कारसुद्धा घालायचे आहे. आंघोळीनंतर सूर्याला अर्घ द्यायचे आहेत. तांब्यात आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहेत. तुम्ही गच्चीवरूनही किंवा बाल्कनीतूनही देऊ शकतात आणि अर्घ्य देताना ओम सूर्यदेवताय नमः असे म्हणायचे आहे. पण या दिवशी लहानांपासून मोठेपर्यंत सर्वांनी घरामध्ये सूर्याला अर्घ्य द्यायचे आहेत. रथसप्तमी या दिवसापासून हळूहळू सूर्याचे तापमान हे वाढत जात असते आणि सूर्यदेवता या दिवशी रथामध्ये विराजमान झालेले असतात. त्यामुळे ज्या पद्धतीने आपण सूर्याला महत्त्व देतो.
सूर्यदेवता हे रथामध्ये बसलेले आहेत, म्हणून रथाला सुद्धा तितकंच महत्त्व दिलेलं आहे, म्हणून याला रथसप्तमी असं म्हटलं जातं. या दिवशी दूधसुद्धा आपल्याला उतू जाऊ द्यायचं आहे, ते सुद्धा शुभ मानलं जातं. दूध कसं उतू जाऊ द्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. एरवी आपण महिला घरात दूध उतू गेलं तर की अरे आपल्याला खूप म्हणजे खूपच कामं आणि खूपच गॅस वगैरे घाण झालेला आहे असा आपण विचार करतो वगैरे, आपल्याला कंटाळा येतो. आपण ते होऊ नये अशी इच्छा करत असाल तर दूध ओतू जाऊ देऊन रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला स्वतःहून दूध ओतू जाऊ द्यायचं आहे. कारण की अग्निदेवतांना दूध अर्पण करण्यासाठी हे दूध जे आहे ते आपल्याला उतू घालवायचं असतं. दुपारी 12 वाजेच्या अगोदर हे करायचं आहे. बघा, दूध अग्निदेवांना अर्पण करण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला एक तवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला तव्यावर तुम्ही सनविधा घ्या. समिधा म्हणजेच वेगवेगळ्या शेणाच्या गौऱ्या असतात, त्याचे तुम्ही 2-3 तुकडे तिथे तव्यावर टाकायचे आहेत आणि तेथे कापूरच्या वळ्या टाकून त्याला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ते गरम झाल्यानंतर मातीचं बोडकं जे असतं, मटकं जे असतं, म्हणजे सुगड देखील आपण त्याला म्हणतो किंवा बोडके किंवा खण म्हणतो ना, ते सुद्धा आपण त्या दिवशी वापरू शकतो. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून त्याच्यात अर्ध भरून त्याला तिथे दूध आपल्याला तापवायला ठेवायचं आहे. या दुधामध्ये तुम्हाला तीळ, साखर, तांदूळ टाकायचे आहे. अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. त्याचप्रमाणे त्या दिवशी तुम्ही अर्धापेक्षा वर तुम्हाला त्या बोडक्यामध्ये दूध घ्यायचं आहे. नंतर ते मातीचं भांडं असतं, इतर तुम्ही बोडक्यामध्ये दूध घ्यायचं असेल तुम्ही कुठलंही मातीचं भांडं जे असतं ते यूज करू शकतात, बोडके नसले तर. त्या दिवशी हे दूध जे आहे ते तुम्हाला उत्तर किंवा पूर्व दिशेला ओतू जाईल अशाप्रमाणे ते ठेवायचं आहे. म्हणजे उत्तर दिशेला जाऊ द्यायचं असेल तर थोडंसं भांडं उत्तर दिशेला काणी करून ठेवा किंवा पूर्व दिशेला ओतू जाऊ द्यायचं असेल तर ते भांडं पूर्व दिशेला ठेवा. हे पण तुम्हाला प्रत्यक्षरित्या हे मी तुम्हाला प्रत्यक्षरित्या पण करून दाखवणार आहे. नंतरचा व्हिडिओ माझा तोच राहणार आहे. दूध उतू जाईपर्यंत तुम्हाला उकळायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला त्याला हळद, कुंकू, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे. आपण अग्निदेवतांना दूध हा प्रसाद जो आहे तो आपण अर्पण केलेला असतो, म्हणजे ते एक प्रकारे आपलं नैवेद्य दिलेलं असतं. त्यानंतर त्या त्या भांड्यात जेवढं दूध उरलं असेल तेवढं दूध घरातल्या सगळ्यांनी चमचा चमचाभर पिऊन घ्यायचं आहे. म्हणजे तो एक प्रकारे आपल्यासाठी काय असतो, प्रसादच असतो. त्यामुळे आपल्या आरोग्याच्या काही समस्या असतील, रोग असेल, रोग वगैरे काही मोठे मोठे रोग आहेत त्यापासून मुक्ती मिळते. हे करणं हे त्यामागचं कारण आहे. हे व्रत कोणी करावं, कोणी केले पाहिजे?
हे व्रत सगळेच करू शकतात, पण त्यातल्या त्यात ज्या व्यक्तीच्या राशीमध्ये सूर्याची स्थिती मजबूत नाही, कमकुवत आहे, त्याने तर हे व्रत करायलाच हवं. ज्यांना वारंवार आरोग्य संबंधित काही समस्या येतात, काही ना काही शरीराच्या समस्या चालूच असतात, त्यांनी हे व्रत करायचं आहे. त्याचप्रमाणे मूलबाळ होण्यासाठी ज्यांना अडचणी आहेत त्यांनीही हे व्रत करायचं आहे. व्रत म्हणजे काय ते सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे, त्यानंतर सूर्यनमस्कार करायचा आहे, दूध ओतू घालायचं आहे, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे. शरीराला झेपत असेल तर तुम्ही उपवासही करू उपवास नाही केला तरी चालेल, करून उपवास न करतानाही तुम्ही बाकीच्या गोष्टी केल्या तरी चालतात. रथसप्तमीच्या दिवशी पूजा कशी करायची? सर्वात पहिले रथसप्तमीला दानाला खूप महत्त्व दिले जाते. गरजूंना काही ना काहीतरी दान तुम्ही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे दिलं पाहिजे. आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला गंगाजल टाकूनच आंघोळ करायची आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते, हे चांगलं मानलं जातं. पण तिकडे जाणं आपल्याला शक्य होत नसेल तर आपण घरी देखील आपल्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करू शकतो. त्याचप्रमाणे नंतर सूर्याला अर्घ्य द्यायचे आणि सप्तधान्य देखील आपण दुसऱ्याला दान करू शकतो. सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्या आयुष्यातला सकारात्मक परिणाम, आपल्या आयुष्यात सकारात्मक परिणाम होतो. निगेटिव्हिटी जी असते आपल्या आयुष्यातली ती सगळी दूर होत असते. या दिवशी तुम्ही तुळशीजवळ दिवा लावा, अगरबत्ती लावायची आहे. सूर्यदेवाची रांगोळीही तुम्हाला काढायची आहे. एक मी माझ्या व्हिडिओमध्ये एक फोटो ठेवलेला आहे, तो 7 घोड्यांचा रथ आहे, त्याच्यावर सूर्यदेव बसलेले आहेत. त्या फोटोची तुम्ही प्रिंट काढून घ्यायची आणि ती पूजेच्या ठिकाणी मांडायची आहे. ही पूजा सकाळीच तुम्ही मांडून ठेवायची आहे. पूजा करताना तुम्हाला कंटिन्यू ओम सूर्यदेवताय नम, आदित्याय नम असे सूर्याचे नाव घ्यायचे आहे आणि त्यांचं नामस्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही यूट्यूबवर आदित्य हृदय स्तोत्र लावून दिलं तरी चालेल. त्यानंतर सूर्यकवच स्तोत्र लावून द्यायचे आणि नंतर सूर्याष्टके स्तोत्रही लावायचे आहे. एक चौरंग घ्यायचा आहे, चौरंगावर एक पिवळ्या किंवा लाल रंगाचा कापड ठेवायचा आहे. त्यावर आधी अक्षदा ठेवून दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. जसं आपण आपल्या प्रत्येक पूजेमध्ये गणपती बाप्पांची स्थापना करतो त्याचप्रमाणे आजही तुम्हाला त्यांची स्थापना करायची. स्थापना केल्यानंतर तुम्ही जे प्रिंट काढलेली आहे सूर्यदेवांच्या फोटोची, तो फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. त्या फोटोमध्ये 7 घोडे असलेले रथावर सूर्यदेव हे बसलेले आहेत अशी प्रतिमा असते. तसेच तांब्याच्या आकाराचा एक सूर्याची मूर्ती असते, ती जर काही तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती जरी ठेवली तरी चालेल. आणि त्या दिवशी तुम्हाला सूर्यदेवतांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि तांबडं फूल मिळालं तर तुम्ही ते नक्की त्या दिवशी अर्पण करायचं आहे. आणि तुम्ही 7 धान्य हे तुम्हाला 7 बोडक्यांमध्ये ठेवायचे आहेत. जर तुमच्याकडे एक बोडकं असेल तर तुम्ही त्यात सातीचे साती धान्य देखील टाकू शकतात, पण जर तुम्ही वेगवेगळ्या भांड्यात ठेवले तरी चालेल. त्यात नंतर तीळ आणि गुळाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. 7 धान्य ते झाल्यानंतर अगरबत्ती आणि अगरबत्ती लावून ओवाळून तुम्हाला दिवा लावून वगैरे नमस्कार करायचा आहे. नंतर आदित्य हृदय स्तोत्र, सूर्यकवच स्तोत्र, सूर्याष्टके तुम्हाला म्हणायचे आहे. पूजा केल्याने आपल्या आयुष्यात पॉझिटिव्हिटी येते. या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचं टाळायचं आहे आणि या दिवशी काही नियम पाळलेच गेले पाहिजेत. त्यानंतर या दिवशी घरात शांतता ठेवायची आहे. वादविवाद करायचा नाही आहे, कटकटी करायच्या नाही आहेत, कटकटी करायच्या नाही आहेत आणि सूर्यदेवाला दिवा लावायचा आहे. दाराला आंब्याच्या झाडांचं आंब्यांच्या पानांचं तोरण बांधायचं आहे आणि रांगोळी काढायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी पूजा केली पाहिजे. अजून अशा माहितीसाठी चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.